हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण काल जो जुन्या ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची हा व्हिडिओ बनवलेला होता, तर तीच मापं घेतलेली आहे. तर आणि त्याच मापं घेऊन आपण ब्लाऊज कसा कट करायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ जो आहे तर तो तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. एकदम सोप्या पद्धतीने पेपर कटिंग न करता डायरेक्ट कपड्यावर आपण कसं कटिंग करू शकतो हे मी दाखवणार आहे. आणि आपला वेळही यामध्ये वाचतो, कारण पेपर कटिंग करा, नंतर आपलं अस्तर कटिंग करा आणि नंतर मेन फॅब्रिक कटिंग करा, त्यापेक्षा आपण हे असं कटिंग करू शकतो. तर इथं बघू शकता आपण जे काल मापं घेतलेली होती, इथं बघू शकता हीच वही घेतलेली आहे मी, याच वहीतले बघून मी मापं इथं आता टाकणार आहेत. आणि आता जी मापं आहेत तर ते मी इथं साईडला संपूर्ण मापं मी इथं दाखवणार आहे, कोणती कोणती मापं आपल्याला घ्यायची आहेत ती, आणि यावरूनच आपण अस्तर कट करणार आहोत. तर चला तर मैत्रिणींनो बघा आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठे स्किप करू नका प्लीज. आणि नवीन असाल चॅनलवरती, इंटरेस्टेड असाल असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. तर इथे बघू शकता उंची किती आहे आपली, साडे तेरा इंच. तर साडे तेरामध्ये एक इंच प्लस केलेला आहे मी, उंची घेतलेली आहे. त्यानंतर गळ्याचं सुद्धा लगेच मार्किंग केलेलं आहे. शोल्डर साडेपाच इंच, मुंडा उंची साडेपाच इंच. त्यानंतर साडेआठ इंच आपलं छातीचं माप आणि पुढे दोन इंच गोलाई आणि हे पहा इथं मुंड्याची गोलाई सव्वा एक इंचावर आपल्याला द्यायची आहे. त्यानंतर अडीच इंचावरती मी अशी गळ्याची खूण करून घेतलेली आहे. वरच्या बाजूने दोन इंच आणि असा गळ्याचा भाग देऊन घेतलेला आहे. तर आता गळा आपल्याला चौकोनी काढायचा आहे, त्यामुळं खालच्या बाजूने सव्वा दोन इंचावरती मी अशा प्रकारे क्रॉसमध्ये मार्किंग केलेलं आहे. तर हा झाला पाठीमागचा भाग. आता आपल्याला लगेचच समोरचा भाग करून घ्यायचा आहे. पाठीमागचा भाग तर खूप सोपी पद्धत आहे आणि बऱ्याच व्हिडिओमध्ये मी हे दाखवत असते आणि प्रत्येक व्हिडिओचा असंच असतं, म्हणजे प्रत्येक ब्लाऊजचं असंच असतं पाठीमागच्या भागामध्ये की पाठीमागच्या भागाला एक इंच आपण वाढवत असतो उंचीला, त्यानंतर लगेच गळ्याचं मार्किंग टाकत असतो, शोल्डर आणि मुंडा उंची. तर त्यानंतर बघा इथं आता पुढची बाजू घेतलेली आहे, आपलं साडे चौदा इंच आपली पूर्ण उंची आहे, त्यातून अडीच इंच आपल्याला कमी करायचं. तर अडीच इंच कमी केल्याच्यानंतर बारा इंच होतं, बारा इंचावरती मी एक खूण करून घेतली, लगेचच आपण गळ्याचं सुद्धा मार्किंग करून घेतलेलं आहे. तर लगे एका इंच पट्टीमध्ये आपण लगेच दोन मापं असतील तर लगेच टाकून घ्यायचं, यामुळे वेळ आपला लगेच वाचून. आता इथं सुद्धा बघा मुंड्याचं मार्किंग केले, लगेच खाली कमरेच्या तिथं बारा इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. आता हे झालं. आता छातीचं माप लगेच साडेआठ इंच, लगेचच मी पुढं मार्जिन घेतलेलं आहे दीड इंच आणि उंची ठेवून लगेचच पुढं आपण खालचं मार्किंग करून घेतलेलं आहे बघा कटोरीच्या तिथलं, कारण क्रॉसपट्टी आपण दुसरी काढणार आहोत. तर क्रॉसपट्टीचं आपण अडीच इंच कमी केलेलंच आहे. आता इथे बघू शकता सव्वा एक इंचावरती मी गोलाई दिलेली आहे आणि तिथूनच आपल्याला तीन इंचावरती कटोरीसाठी मार्किंग करायचं आहे. तर सव्वा एक इंच हे झालं पाठीमागचं मार्किंग आणि खालच्या बाजूने मी एक इंच अंदाजे मी गोलाई दिलेली आहे मुंड्याची. तर इथं बघू शकता कटोरीसाठी वरती एक इंच वरती घेतलेलं आहे मी, गळ्याचं मार्किंग करून घेतलेलं आहे, गोलाकार दिलेला आहे. कटोरी जी आहे तर ती आपली पाच इंच कटोरी आहे, पाच इंचावरती मार्किंग करून असा गोलाकार कटोरीला दिलेला आहे. तर याचप्रमाणे आपल्याला कटिंग करायचं आहे. तर आता यानंतर लगेच मी गळ्याचं बघा हे लावून अशा प्रकारे बघत असते, कारण कस्टमरचा गळा जो आहे तर तो त्या त्यांना जेवढा हवा आहे तेवढाच यावा, कमी जास्त कुठेही होऊ नये. तर आता आपल्याला अशाच प्रकारे हे ब्लाऊज जे आहे तर ते आहे ॲज it is असंच कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा ब्लाऊज जो आहे तर तो कटिंग करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, या अगोदरसुद्धा आपण बरेच सारे व्हिडिओज बनवलेले आहे. या अगोदर या ब्लाऊजची कटिंग करत आहोत तर त्याच ब्लाऊजची मापं जुन्या ब्लाऊजवरून कटोरी ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची याचासुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ मी कालच अपलोड केलेला आहे. जर तुम्ही तो पाहिला नसेल तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर वेळ काढून तुम्ही तसं तो व्हिडिओ पाहू शकताय. तर इथे बघू शकता आपलं जे कटिंग आहे तर ते आपलं कटिंग करून घ्यायचं आहे. आणि या अगोदर बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत, तर पेपर कटिंगचे आहेत, katori blouse, princess cut blouse cutting stitching, त्यानंतर back neck design, sleeves designs, त्यानंतर आपण उरलेल्या छोट्या छोट्या कतरांपासून सुद्धा डिझाईन्स काहीतरी आपण क्रिएट करत असतो. तर या सर्वांची आपली एक वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहेत, तर ते सुद्धा तुम्ही पाहून घ्या. तर इथे बघू शकता मी आता जे आपली क्रॉसपट्टी आहे त्यासाठी मार्किंग करून घेते. तर हुकाच्या बाजूने साडेतीन इंच आणि इकडच्या फिटिंगच्या बाजूने आपण तीन इंच करून घेतलेला आहे आणि आपल्याला कमरेची जेवढी रुंदी आहे त्यामध्ये दीड इंच मिळून आपण ती क्रॉसपट्टी काढलेली आहे. तर आता आपलं राहिलेला कटोरीचा भाग, तर कटोरीचा भाग हे पहा अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. जी मूळ कटोरी आपली निघालेली आहे आणि ॲज it is त्याच्या साईडने आपल्याला असं आखून घ्यायचं. तर आता इथे बघा हुकाच्या साईडला मी दोन इंच वाढवलेली आहे, वरती फक्त एक दोन रेषेचा अंतर शिलाई मार्जिन आणि साईडने अर्धा इंच मार्जिन अशा प्रकारे आपण वाढवून घेतलेला आहे. आता ही बघा इंचपट्टी अशी ठेवून घ्यायची आहे, एक सरळ रेषा मारून त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे आणि खाली दीड इंचाने आपली कटोरी वाढवायची आहे. आणि आता ही कटोरी वाढवलेली आहे तिथपर्यंत आपल्या पॉईंट आपल्याला दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. तर ही झाली आपली कटोरी. एकदम साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये मराठी भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि खूपच सोपी आहे आपली कटोरी ब्लाऊज कटिंग करण्याची पद्धत. तर तुम्ही फक्त प्रॅक्टिस करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर खूप सोपी आहे. बघू शकता कटोरी आपली कटिंग झालेली आहे. आता बघू शकता हे अशा प्रकारे आपलं टक्स मारून घ्यायचा. आता यानंतर आता आपण स्लीव्ज कटिंग करणार आहोत. तर स्लीव्जसाठी डबल फोल्ड करून फोर फोल्डमध्ये मी इथं कापड करून घेतलेलं आहे. आता इथे बघू शकता आपली सात इंचाची स्लीव्ज आहे, त्यामध्ये एक इंच प्लस केलं, आठ इंच झालं. आणि आपलं जे दंडगोलाई आहे साडेचार इंच, मुंड्याची गोलाई सात इंच अशा प्रकारे टाकून घेतलेली आहे तिरपी रेष आणि पुढं मार्जिन दीड इंचाचं ठेवलेलं आहे, त्याला बॉक्स केला आहे. अशा हलक्या हाताने मी गोलाई दिलेली आहे बाहीची आणि बाही कटिंग करून घेत आहे. तर हे मेजरमेंट जे आहे तर ते कसं घेतलं, कसं काढलं आपण जुन्या ब्लाऊजवरून, त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही मागचा नक्की बघा प्लीज. तर आता हे पाहू शकता आपलं अस्तरचं जे आहे ते ते कटिंग करून झालेलं आहे. तर आता हे अस्तर जे आहे ते आपले टाकून आपण मेन फॅब्रिकवरती कटिंग करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मेन फॅब्रिक आपण घेतलेलं आहे. आता यावरती आपण स्लीव्ज टाकून घेतलेली आहे काट्याच्या बाजूने आणि असंच आता अर्धा इंच एक्स्ट्राचं वरती भाग सोडून आपण स्लीव्ज कटिंग करून घेत आहोत. तर नेहमी काय करायचं आहे आपल्याला, जे अस्तर असतं त्यापेक्षा आपल्याला मेन फॅब्रिक जे आहे साडीचं जे ब्लाऊज आहे, ब्लाऊजचं कापड आहे तर ते नेहमी अर्ध्या इंचाने आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं असतं. कारण काय होतं, साडीचं कापड असतं ते सुळसुळ असू शकतं किंवा त्याचे दोरे निघण्याची शक्यता असते. त्यामुळं प्रत्येक बाजूने अर्धा इंचा किंवा थोडंसं एक दोन तीन रेषेचं अंतर एक्स्ट्राचं ठेवून आपण कटिंग करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सुद्धा आपण दाखवलेलं आहे, त्याचप्रमाणे आपल्याला ब्लाऊज जे आहे तर ते कटिंग करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो आपला जो ब्लाऊज आहे तर तो मी आता इथे संपूर्ण ब्लाऊज कट करून घेणार आहे. तर आता बाही झालेली आहे, पाठीमागचा पार्ट झालेला आहे. हे पहा कटोरीच्या साईडचा पार्टसुद्धा मी इथे ठेवून कट करून घेते. यानंतर आपल्याला कटोरी कट करून घ्यायची आहे आणि यामुळे आपल्याला कळणार आहे की एकदम कमीत कमी ब्लाऊजच्या कपड्यामध्ये कसं आपण कटिंग करू शकतो किंवा कसं अस्तर ठेवू शकतो हे सुद्धा आपल्याला लक्षात येतं. त्यामुळे व्हिडिओ प्रत्येक वेळेस सांगत असते की संपूर्ण व्हिडिओ पाहत चला. हे पहा अशा प्रकारे छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये आपण ते जे आपले अस्तरचे पार्ट आहेत की ब्लाऊजचे पार्ट आहेत ते ठेवून आपण ब्लाऊज कट करू शकतो. आता इथे फक्त कटोरी राहिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता कटोरी कट करून झाल्याच्यानंतर बराचसा कापड उरलेला आहे. यामधून आपल्याला आता गळ्याची पट्टी वगैरे जे काढण्यासाठी आपल्याला पट्ट्या लागतात ते खूप सारं कापड राहतं, त्यामुळे आपल्याला काही टेन्शन नाही. तर मैत्रिणींनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून ज्या घरी बसून शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा आणि त्यांना थोडा तरी उपयोग व्हावा. तुम्हाला जरी थोडा जरी उपयोग झालेला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करायचं आहे. व्हिडिओ बरेच जण पाहतात पण व्हिडिओला लाईक करत नाहीत आणि कसा वाटला हे कमेंटमध्ये सा सुद्धा सांगायला विसरू नका.
आणि कोण कोण माझे व्हिडिओज बघून कोण कोण ब्लाऊज स्टिच करते हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही हे व्हिडिओज कुठून पाहता हे सुद्धा कमेंटमध्ये सांगत चला प्लीज. मला माझी फॅमिली जी आहे तर ती कुठून कुठून जॉईन झालेली आहे हे सुद्धा मला बघायचं आहे. तर मैत्रिणींनो चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात, वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ पाहिलात याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.